आजच्या आपल्या व्हिडिओचं नाव आहे प्रश्न विचारतो उत्तर सांगा. आपल्या शाळेमध्ये जी निपुण भारत अभियानांतर्गत पूरक शैक्षणिक साहित्याची पेटी उपलब्ध झाली आहे, त्यातील हे मजेशीर असे साहित्य आहे. प्रश्न विचारतो उत्तर सांगा. यामध्ये एकूण एक संच आहे, एक स्मार्ट टोपी आपल्याला दिली आहे आणि 100 कार्ड्स आहेत. अशा प्रकारे ते आपण जोडायचं आहे. या खाचेतून एक प्रश्नाचे कार्ड आपण टाकायचे आहे आणि खाली आल्यानंतर ते कार्ड उलट करून त्यावरील उत्तर वाचायचं आहे. या साहित्याचं उद्दिष्ट आहे प्रश्नाचे वाचन करता येणे आणि तोंडी प्रश्नाचे उत्तर देता येणे. ही कृती आपण वैयक्तिक किंवा गटात सुद्धा घेऊ शकतो. आमच्या विद्यार्थ्यांनी पहा, अतिशय उत्तम प्रकारे या साहित्याचा वापर करून त्यांचं अध्यापन चालू आहे.
डॉक्टर कोणते काम करतात? प्रश्न विचारतो, उत्तर सांगा.
रोगाला बरे करणे.
मामाच्या बायकोला काय म्हणतात? प्रश्न विचारतो, उत्तर सांगा.
मामी.
आठवड्याचे वार किती? प्रश्न विचारतो, उत्तर सांगा.
7.
7, 3, 4 मधील सर्वात मोठी संख्या कोणती? प्रश्न विचारतो, उत्तर सांगा.
7.
नाण्याच्या आवाजाला काय म्हणतात? प्रश्न विचारतो, उत्तर सांगा.
छन छन छन.
50 अधिक 4 किती? प्रश्न विचारतो, उत्तर सांगा.
54.
6 नंतर येणाऱ्या तीन संख्या. प्रश्न विचारतो, उत्तर सांगा.
7, 8, 9.
4 वजा 3 बरोबर किती? प्रश्न विचारतो, उत्तर सांगा.
1.
40 व 45 मधील मोठी संख्या कोणती? प्रश्न विचारतो, उत्तर सांगा.
45.